भाजपच्या गैरकांनी मला माहिती आहे मी जळगाव जिल्ह्याला ओळखतो तो आपली स्वाक्ष इतिहास हा कसं नाही या जिल्ह्यामध्ये

아, 이제는 공익성이 생겼어. 이거 이제 성분 설정성이 생겨서 사실적으로 얘기, 여기서 얘기하는 얘기. 이거는 사회적 문제. 이게야, 하하하 소외가 되어. 이게야, 하하하 소외가 되어. 이 세상 라지로 했을 라지 아니면 안될 거야. काही जिल्ह्यात बदल झालेत नाही असं नाही पण ही जी माहिती आमच्याकडे आहे ती माहिती निश्चित करणारं राष्ट्रवादी काँग्रेस असो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो त्याला अंतिम अशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघात आहे

अपेक्षा असतात अनेक संघटने संघटनेचे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात त्यांच्यात काही चुकीचं नाही आणि संसद स्वभाव थोडा अधिक स्पष्ट आहे आणि त्या अधिक स्पष्टमुळं त्यांच्यावर एक तर वाटतात किंवा तुमच्यासारख्यांना खाद देऊ मिळतं त्यापेक्षा दुसरं काही भाजपाचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन ते म्हणत आहेत की पाच लाख मतांनी आणतील दोघे उमेदवार मिळवून येतील आजची गॅरंटी ते देत आहेत तुम्ही कसं बघता त्यांच्या गॅरंटी एजल्यासी या जिल्ह्यात एकंदर वर्षांची संख्या व्हायची नाही किती आहे

तर आम्हाला असं दिसतंय की या निघाचा उमेदवार हा बदलायला अनुकूल आहे आणि शिवसेने त्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचंही भवितव्य आणि आमचे उमेदवार आहेत त्या दोघांचे भवितव्य या निवडणुकीत आम्हाला आशादायक

एका अडचणीत आहे असं करण्याच्या नंतर आम्ही जो सुद्धा असतो असतो तर राजकारणात येस अफेस निवडणूक लढण्या या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्ली आहे एखाद्या व्यक्तीवर करण्याच्या संबंधीची भूमिका या खुली महाराष्ट्रात एवढी जतीची हजेरी सुरू आहे आणि त्याच्यातून अनेकांना यासना सहन करावं लागतं कदाचित ती अवस्था शिक्षण शक्यता नका आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाही घेण्याची वेळ आली असावी असा माझा समजा मला माहित नाही जय साहेब फसऱ्यांना विचारावं लागेल मी काही समजण्याचं काम करत नाही जे या भागामध्ये लोकांच्या प्रभावित करण्याचं काम करण्याचं करण्याचा त्यांचा आहे त्या लागेचे ते होते पण ते नसते ते दुसरा सुदैवानं काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना असेल या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावर त्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं कुणाची योजने आम्ही भरून टाकू शकतो हे सर्व माझ्यावर मनात सरकार नाही या निवडणुकीमध्ये काय करतात त्याच्यावर जे काही भाष्य करू इच्छित नाही त्याच्यात फार अडचणी भाष्य करू शकत नाही आणि व्यक्तिगत कोणाच्या संबंधी मला उत्तर देखील नेतृत्व असतो आपण मोदींवरती जोरात टीका केल्याचं पाहिलं आज खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये जुलैवादी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं कसं नेणार आज प्रश्न कोणते याच्या भाषणच मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबहादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र आणि राष्ट्राचं भविष्य यासंबंधीची चर्चा कार्यक्रमाची असली की हा सवन घासण्याचा विषय असायचा आज आग या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही बोलत नाही व्यक्तिगत हल्ली करतात टीका चुका करतात काँग्रेसचा खेळा देतात माझ्या माझ्यामध्ये चौकशीच्या व्हायचं आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागेल Huh. Like Press the bell icon on the YouTube app and never miss another update.